अध्याय पहिला. गरुड नारायण संवाद. गरुड पुराण. गरुड नारायण संवाद अध्यायात ग्रंथकर्त्याने म्हटले आहे की सुरुवातीला गणेश, सरस्वती, श्रीगुरु, जगद्गुरु भास्कर, अंबिका, शारदा देवतांना नमस्कार करून करण्यात आली आहे. पूर्वी नैमिषारण्यात शौनकादिक ऋषी व मुनी हे सूतमुनीला प्रश्न करत होते. प्रश्न करीत होते झाले की यमलोक आणि त्या ठिकाणाची व्यवस्था यांचे वर्णन करावे. त्यावेळी श्रीहरीच्या मनातल्या मनात स्मरून स्मरण करून सूतमुनी सांगू लागला की श्रोते हो, पूर्वी कोणे एकेकाळी गरुडाने हाच प्रश्न भगवान विष्णूला विचारला होता. त्याने विचारले की हे देवा, माझा मुक्त संचार अखिल ब्रह्मांडात असूनही मी यमलोक अजूनही पाहिलेला नाही. तरी मी असे ऐकले आहे की मृत्यूलोकात फार मोठ्या भाग्याने मानव देह प्राप्त होतो. या मानवी देहात जो भक्तीने ब्रह्मज्ञान प्राप्त करतो तो सर्वगुण संपन्न होतो. तेव्हा देव प्रसन्न होऊन सांगू लागले, हे भाग्यवंता गरुड हे भाग्यवंता गरुडा, श्राद्धाच्या तीन पद्धती आहेत. एखाद्याच्या मृत्यूपासून दहा दिवसांपर्यंत केले जाते ते नवश्राद्ध होय. अकराव्या दिवसापासून एका वर्षापर्यंत केली जाणारी श्राद्धे ती नवमिश्र श्राद्धे म्हणून केली जातात. नंतर दरवर्षी एकदा केले जाते ते पुराण श्राद्ध असे म्हटले जाते. जे नेहमीच आचारधर्मानुसार वागतात त्यांना, परंतु जे कायमच अत्याचार करतात, शास्त्रांना विचारित नाहीत, परंतु जिवंतपणी वाईट वाटून जर प्रायश्चित घेऊन चांगल्या मार्गाने वागू लागतील तरी ते सद्गतीला जातील. परंतु जे कायम पापेच करीत राहतात ते भयानक अशा नरकात जातात. नंतर नरक यातना संपल्यानंतर त्यांना परत मानवी शरीर मिळते. तेव्हा त्यांच्या कर्मानुसार मिळणाऱ्या दुःखाचे वर्णन करून हरीने स्वधर्माचरणाने महत्त्व वर्णन केले आहे. काम व क्रोध यांचे वाईट परिणाम सांगून दानाचे महत्त्व सांगितले आहे. याच्या पुढील भाग आपण बघूया अध्याय दोनमध्ये. मृत्यूनंतर माणसासोबत काय काय घडतं, काय काय होतं, सर्व गरुड पुराणात तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अध्यायात.